वार्तांकन ठोक बातमी मृत्यूच्या दारातून जो परत येतो त्याला जीवनाची किंमत कळते मैत्रिणी कोणता दिवस शेवटचा असेल सांगता येत नाही मृत्यूपूर्वी तिनं लिहिलेल्या भावनिक पोस्टन अनेकांना अश्रू अनावर दुर्दैवानं वयाच्या अठ्ठ्यावीसाव्या वर्षी गाठले कर्करोगानं हो आज माझ्याकडे काय नाहीये गाडी आहे बंगला सोनं पती क्लास वन अधिकारी मात्र आजकाल कोणाचा कोणता दिवस शेवटचा असेल हे सांगता येत नाही त्यामुळे मैत्रिणींनो आनंदी राहा छोट्या छोट्या गोष्टी मध्ये आनंदी राहा तुलना करू नका मृत्यूपूर्वी काही तास अगोदर समाज माध्यमांवर लिहिलेली ही भावनिक पोस्ट आहे अठ्ठावीस वर्षीय प्रतीक्षा समाधान पाटील यांची दिनांक सत्तावीस फेब्रुवारी रोजी या विवाहितेचा कर्करोगाने दुर्दैवी अंत झाला गेल्या वर्षभरापासून त्यांचा कर्करोगाशी हो सामना सुरू होता अठ्ठावीस रोजी चाळीसगाव तालुक्यातील पिराचे बोरखेडे इथं त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले भादली तालुका जळगाव हे प्रतीक्षा यांचं माहेर वडील मनोज आत्माराम पाटील हे ग पतसंस्थेचे माजी अध्यक्ष असून शैक्षणिक वर्ष वर्तुळात कार्यरत आहेत प्रतीक्षा यांचे शिक्षण एम ए डी एड होते करंज तालुका जळगाव येथील प्राथमिक शाळेत त्या का मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होत्या अभ्यासू आणि प्रयोगशील मुख्याध्यापिका म्हणून त्यांना वेगळा ठसाही कोरलाय मृत्यूपूर्वी समस्त महिलांना उद्देशून लिहिलेली त्यांची ही भावनिक पोस्ट जिल्ह्यात सर्वत्र व्हायरल झाल्यानंतर विशेषत महिलांनी आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून देत काहींनी आपल्या भावनाही व्यक्त केल्या प्रतीक्षा समाधान पाटील यांचा विवाह हो वयाच्या वर्षी यावल वन विभागातील वनाधिकारी समाधान पाटील यांच्याशी झाला हे दाम्पत्य जळगाव इथंच वास्तव्यास होते सुरुवातीला फोड आल्यानंतर प्रतीक्षा यांनी त्यावर उपचार केलेही तीन महिने उपचार सुरूच होते मात्र यानंतर जिबेला गाठ झाली तपासणी झाली गाठ कर्करोगाची असल्याचं निदान झालं अवघे कुटुंब सन्न झाले कर्करोगावरील जीवघेण्या उपचाराची एक मालिकाच सुरू झाली त्यालाही प्रतीक्षा सामोरे गेल्या वीस दिवसांपूर्वी त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली त्यात त्यांची जीभ काढण्यात आली त्यांचे वजन दहा किलोनं कमी झालं आपल्याला आता बोलता येणार नाही याचं दुःखही त्यांनी आपल्या पोस्टमध्ये व्यक्त केले शस्त्रक्रियेनंतर अवघ्या वीस दिवसानंतर शेवटी मृत्यूनं त्यांना गाठले साजिर्या गोझिरिया अशा या विवाहितेचा असा दुर्दैवी अंत झाला त्यांच्या मृत्यून भादली आणि पिराचे बोरखेडे इथं शोककळा पसरली मैत्रिणींना तुलना करू नका आहे तसं जगा प्रतीक्षा यांच्या पोस्ट मध्ये त्यांच्या आयुष्याबद्दलची सकारात्मकता प्रत्येक शब्दात व्यक्त होते शस्त्रक्रिया झाली तेव्हा मी खूप रडले मला बोलता येणार नाही यापेक्षा मी वाचले याचा माझ्या कुटुंबाला अधिक आनंद होता परंतु प्रतीक्षा यांचा आणि त्यांच्या कुटुंबियांचा हा आनंद काही काळच टिकला यानंतर त्यांच्या मृत्यून पुढे लिहितात मैत्रिणी बायका मुलींना तुलना करायची सवय असते आपण सगळ्यांकडे लक्ष देतो आणि स्वतःकडे दुर्लक्ष करतो आयुष्यात सगळं समोर असताना प्रकृती चांगली असेल तरच आपण त्याचा आनंद घेऊ शकतो पण मृत्यूच्या दारातून जो परत येतो ना त्याला जीवनाची किंमत कळते तेव्हा गोष्टींमध्ये आनंदी रहा जीवन जगा आपला मृत्यू निश्चित आहे हे समजल्यानंतर समाज माध्यमांवर एक सकारात्मक पोस्ट करून मोलाचा संदेश देऊन गेलेल्या या भगिनीस भावपूर्ण श्रद्धांजली महाराष्ट्रातील महत्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या जय हो न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा